यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
भारताच्या जैवतंत्रज्ञान क्षेत्रात मोठी भर टाकणारी घोषणा नुकतीच करण्यात आली. Tech innovation life care private limited आणि बेल्जियममधील क्वांटुम बायोसायन्सेस यांनी एक महत्त्वपूर्ण भागीदारी केली आहे. या सामंजस्य करारावर 4 मार्च 2025 रोजी बेल्जियम इकॉनॉमिक मिशन अंतर्गत स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. या ऐतिहासिक क्षणी बेल्जियमच्या राजकन्या हर रॉयल हायनेस प्रिन्सेस ॲस्ट्रिड तसेच दोन्ही देशातील उद्योग क्षेत्रातील दिग्गज आणि तज्ज्ञ उपस्थित होते. ही भागीदारी भारतातील जैवतंत्रज्ञान क्षेत्रासाठी एक मोठी झेप आहे. मुंबईत टेक इनोव्हेशनच्या Global Collaborative Centre for Medical Countermeasures मध्ये EUGMP मान्यता प्राप्त उत्पादन सुविधा उभारली जात आहे, जिथे पूर्ण क्षमतेने mRNA आधारित औषधांचा विकास होईल. भागीदारी केवळ मानवी आरोग्यापुरती मर्यादित नाही, तर प्राणी व पर्यावरणाच्या दृष्टीने उपयुक्त ठरणार आहे. क्वांटुमचे तंत्रज्ञान पर्यावरणपूरक व कमी कार्बन फुटप्रिंट असलेल्या mRNA उत्पादनासाठी विकसित करण्यात आले आहे. यामुळे जागतिक पातळीवर mRNA आधारित लसी आणि औषधे अधिक कमी दरात उपलब्ध होतील. विशेषतः कमी आणि मध्यम उत्पन्न गटातील देशासाठी हा मोठा बदल ठरणार आहे.
तंत्रज्ञानाकरता सहयोग आपण इथे केलेला आहे आणि या सहयोगान्वये काय होणार आहे, याचं नवीन तंत्रज्ञान जे वॅक्सिन क्षेत्रामध्ये आहे किंवा बायोलॉजिक्स क्षेत्रामध्ये आहे, त्याचं तंत्रज्ञानाचा ॲक्सेस, त्याचा उपयोग आपल्याला भारतीय जनतेकरता आणि भारतासाठी होणार आहे. या तंत्रज्ञानापासून बनणारे जे औषधी आहेत किंवा जे वॅक्सिन्स आहेत, ते सामान्य जनसामान्यांना त्यांना परवडणारे, त्यांना इफेक्टिव्ह असणारे, कारगर असणारे असे अतिशय उत्कृष्ट आणि आधुनिक तंत्रज्ञानापासून बनलेले प्रोडक्ट्स असणार आहेत, वॅक्सिन्स असणार आहेत. तर त्या संदर्भात आपण हे सहयोग या दोन कंपन्यांमध्ये झालेला आहे आणि हे भारताकरता एक आपण म्हणू शकतो की अचीवमेंट आहे, उपलब्धी आहे, जेणेकरून की भारताला सुद्धा आपण बेल्जियममध्ये असलेलं तंत्रज्ञान इथे उपलब्ध करून दिलेलं आहे आणि या फॅसिलिटीमध्ये हे तंत्रज्ञान वापरण्यात येईल, याच्यापासून प्रोडक्ट्स बनवण्यात येतील आणि भारतीय जनतेकरता ते मार्केटमध्ये उपलब्धसुद्धा असतील. आणि फक्त भारतासाठी म्हणूनच नाही, तर भारतामध्ये आपण हे बनवून जागतिक स्तरावर इतर देशांनासुद्धा हे प्रोडक्ट्स देऊ शकतो, आपण त्यांना निर्यात करू शकतो. तर ही एवढी क्षमता या तंत्रज्ञानाची आहे आणि हे पहिल्यांदाच आहे की हे तंत्रज्ञान भारतामध्ये टेक इन्व्हेन्शन या भारतीय कंपनीने इथे या सहयोगात पासनं आपण त्याला आणलेलं आहे. तर हे आपल्या देशाकरता सुद्धा एक म्हणता येईल की एक अप्रूप वाटण्यासारखी गोष्ट आहे आणि ह्याच्यापासून आम्ही अपेक्षा करतो टेक इन्व्हेन्शन की आम्ही भारतातल्या लोकांना चांगले वॅक्सिन्स देऊ शकू, चांगले डायग्नॉस्टिक्स देऊ शकू आणि इवन जे आपले कर्करोग संदर्भात जे औषधी लागते, आज तुम्हाला माहिती असेल कॅन्सरची पण औषधी खूप महाग आहे. तर या तंत्रज्ञानाचा बेनिफिट असा आहे, याचा आपल्याला फायदा असा आहे की आपण यापासून कितीतरी वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवू शकतो आणि ते खूप कमी दरामध्ये, खूप अफोर्डेबल किमतीमध्ये आपण आपल्या लोकांना त्याची उपलब्धता करून देऊ शकतो. त्यामुळे कॅन्सरसारखे जर्जर रोग किंवा आपण कोविडमध्ये बघितलं की काय आपण आपली परिस्थिती होती, तर तशा संदर्भात जे संसर्गजन्य जे रोग आहेत त्यांनासुद्धा आपण या तंत्रज्ञानाचा उपयोग करून आणि अतिशय कमी वेळामध्ये, कमी पैशांमध्ये आणि कमी लागत लावून आपण हे प्रोडक्ट्स बनवू शकतो. तर आज हा खूप चांगला क्षण आहे टेक इन्व्हेन्शन करता सुद्धा आणि क्वांटम करता सुद्धा. या दोन कंपन्या आता आज इथे सहयोगाने हे तंत्रज्ञान भारतामध्ये देणार आहेत आणि आम्ही अपेक्षा करतो की आम्हाला भारतीय लोकांची पण याच्यामध्ये साथ मिळेल आणि आपल्या सगळ्यांची पण. आम्ही टेक इन्व्हेन्शन थ्रू आणि क्वांटम या दोन्ही कंपन्यांच्या वतीने एवढं नक्कीच सांगू शकतो की आमचा प्रयत्न असेल लवकरात लवकर ही प्रॉडक्ट्स भारतामध्ये उपलब्ध करून देणे. धन्यवाद. हे पहिल्यांदाच असं होत आहे की भारतामध्ये आपण बेल्जियमचं जे तंत्रज्ञान आहे ते आणतोय. याच्या अगोदर असं कुठलाच सहयोग किंवा असा कुठलाच कोलॅबरेशन कुठल्याच कंपनीबरोबर झालेलं नाही आहे. तर जसे हे पहिल्यांदा आहे की क्वांटम जी बेल्जियमची कंपनी आहे ती आणि टेक इन्व्हेन्शन जी भारतीय कंपनी आहे, आपण हे पहिल्यांदाच हा सहयोग करतोय आणि या मार्केटमध्ये आपण हे तंत्रज्ञान आणतोय. हे तंत्रज्ञान अतिशय आधुनिक आहे, उत्कृष्ट आहे आणि आपण बघाल गेल्या 8 महिन्यामध्ये आम्ही ही पूर्ण ही फॅसिलिटी उभी केली आहे. तर साधारणपणे तुम्ही समजू शकता एक 6 ते 7 महिन्यांमध्ये याचं तंत्रज्ञान, जे टेक्नॉलॉजी ट्रान्सफर प्रोसेस आहे ती आपण पूर्ण करू. रेग्युलेटरी जे प्रोसेस आहे त्याला पण पूर्ण करू. पण खूप आशावादी राहून मी हे सांगू शकतो की कमीत कमी वर्षभराच्या आत आपण ही टेक्नॉलॉजी भारतामध्ये पूर्णपणे कार्यान्वित करू शकतो. जास्तीत जास्त जी सेटअपला गरज लागेल ती आपण भारतामध्ये जे उपलब्ध आहे त्यांनी करतोय. पण ज्या अशा काही क्रिटिकल, ज्या अतिशय क्लिष्ट आणि कॉम्प्लेक्स काइंड ऑफ मशिनरीज आहेत ते निश्चित क्वालिटीसाठी आपण बाहेरून आणतोय, पण त्याचं प्रमाण कमी आहे. जास्तीत जास्त जे आपल्या भारतात बनतं त्याचा आपण उपयोग करून इथे त्याला आपल्या फॅसिलिटीमध्ये आणलं आहे.
हम यहाँ पे एक नेक्स्ट जनरेशन बहुत ही एडवांस्ड टाइप का मैन्युफैक्चरिंग टेक्नोलॉजी लेके आ रहे हैं. बेल्जियम की कंपनी है, क्वांटम है, उनके सीईओ हैं जोस कैस्टिलो और उनकी टीम भी है.
ये लोग नेक्स्ट जनरेशन के जो टेक्नोलॉजीज़ हैं, जैसे कि एम-आरएनए है, उसका प्रोसेस भी बनाते हैं, उसका इक्विपमेंट भी बनाते हैं, जो बहुत ही ऑटोमेटेड है, इंटीग्रेटेड है, जिसमें बहुत ही छोटी जगह में बहुत जल्द मिलियंस ऑफ डोजेस बना सकते हैं। हम वैसी टेक्नोलॉजी लेके आ रहे हैं और हमारा लैब जो है बहुत ही करीब यहीं से है, नवी मुंबई में। वहाँ पे टेक्नोलॉजी ट्रांसफ़र पहले हो रहा है और जब तक टेक्नोलॉजी ट्रांसफ़र होगा अगले 2-3 क्वार्टर में, 6 महीने तक हमारी फैसिलिटी यहाँ पे रेडी हो जाएगी। फिर हम यहाँ पे अगले साल से वो वैक्सीन बनाना शुरू कर देंगे। ये वैक्सीन्स ऐसे रहेंगे जो सिर्फ ह्यूमंस के लिए नहीं बट के एनिमल्स के लिए भी यूज़ होगा, एंड not सिर्फ इन्फेक्शियस डिसीज़ नहीं but also for precision biotherapeutics, यानी कि कैंसर में भी काम आ सकता है। हम इस तरीके की एक advance next generation technology India में लेके आ रहे हैं। सब ये वाला जो टेक्नोलॉजी है ये बाहर के देशों में अवेलेबल है, बट बहुत ही ज़्यादा पैसे में अवेलेबल है, कॉस्ट में अवेलेबल है। हम लोग जो यहाँ पे बनाएंगे वो बहुत ही लो कॉस्ट रहेगा। इसके लिए आम आदमी को, आम जनता को बहुत फ़ायदा होगा इसके वजह से।
Okay,
ये जो हमारा कोलैबोरेशन है टेक इन्वेंशन के साथ, क्वांटम और टेक इन्वेंशन के साथ, हम लोग क्वांटम में जो नई टेक्नोलॉजी होती है, एम-आरएनए को कैसे बनाया जाए छोटे जगह में और बहुत ज़्यादा डोज, करोड़ों की मात्रा में डोजेस में, वो हम बनाते हैं। और हमने इसका एंड टू एंड सोल्यूशन है हमारे पास। हम लोग राइट फ्रॉम डिज़ाइन से लेकर वैक्सीन तक, जो कि मार्केट में मास लोगों में लगेगा, वो हम एक 2 बाय 2 ही मीटर के स्पेस में ये टेक्नोलॉजी को लेकर आ रहे हैं, जो कि टेक इन्वेंशन के साथ है। और ये टेक्नोलॉजी हम जो इंडिया में ला रहे हैं, ये हमारे लिए इंडिया में को इस्टेब्लिश करने के लिए, एक्सपेंड करने के लिए जो हमें दोस्त चाहिए, जो पार्टनरशिप चाहिए, कोलैबोरेशन चाहिए, वो टेक इन्वेंशन के साथ मिलकर ये टेक्नोलॉजी लोगों के लिए ला रहे हैं। ये अभी इंडिया में नहीं है और हम इसको लेकर आ रहे हैं।
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.